ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण बघताय majha mid day. Mumbai Goa महामार्गावरती मागच्या 2 महिन्यांमध्ये 2 मोठे अपघात झालेत आणि यानंतर गौरी गणपतीच्या कालावधीमध्ये वाहतूक सुरळीत सुरू राहावी यासाठी काही नियमावली सुद्धा आखून देण्यात आली आहे. यानुसार आता अवजड वाहन चालकांना वेगमर्यादा सुद्धा पाळावी लागणार आहे. वारंवार होत असलेले अपघात टाळण्यासाठी पोलीस अधीक्षकांसोबत झालेल्या बैठकीमध्ये नागरिकांसोबत काही नियमावली करण्यावरती आता शिक्कामोर्तब करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी amol more.
मुंबई गोवा महामार्गावरती मागच्या 2 महिन्यांमध्ये 2 टँकर अपघात झाले आणि परिणामी 14 तासांपेक्षा अधिक काळ वाहतूक किंवा ही मुंबई गोवा महामार्ग हा ठप्प होता. त्यानंतर आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती, गौरी गणपतीच्या पार्श्वभूमीवरती मुंबई महामार्गावरती जी अवजड वाहतूक असणार आहे त्यावरती प्रशासन किंवा पोलीस असणार आहे किंवा संबंधित अथॉरिटी असणार आहेत, त्यांचं अगदी लक्ष असणार आहे. मुख्य गोष्ट म्हणजे अर्थात जी वाहनं किंवा जे टँकर साधारणपणे अत्यावश्यक सेवेसाठी असणार आहेत या काळामध्ये, गौरी गणपतीच्या काळामध्ये, त्यांना असं speed limit असेल तर साधारणपणे 20 किलोमीटर प्रति तास यापेक्षा जास्त नसणार आहे. आता देखील तो नियम लागू असणार आहे. शिवाय जो वाहन चालक आहे त्याची alcohol test देखील केली जाईल, ही गोष्ट देखील मुख्य असणार आहे. अगदी काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षकांसोबत बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये साधारणपणे नियमावली ठरवून गौरी गणपतीच्या काळामध्ये वाहतूक कशी सुरळीत राहील, शिवाय येणाऱ्या काळात अपघातांचं सत्र कसं कमी होईल यावरती भर देण्यात आलेला आहे आणि त्यासाठी ही नियमावली करण्यात आली आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह amol more, ABP Majha, Hatkhamba, Ratnagiri.